Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण पाहणार आहोत साधी सोपी अशी कोशिंबिरीची रेसिपी. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. कोशिंबीर करण्यासाठी इथे मी गाजर घेतले, गाजरचे काप करून घेतले, बीटाचे काप करून घेतले, काकडी घेतली आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे म्हणून बरेचसे लोक कांदा लसूण खात नाही किंवा टाळतात, तर म्हणून कांदा घेतलेला नाही. पण तुम्हाला जर आवडत असेल आणि तुम्ही खात असाल तर कांदा घेतलात कापून तरी चालेल. त्याच्यानंतर ना ह्या ज्या भाज्या आहेत त्या समप्रमाणात घेतल्या तरी चालतील, परंतु तुमच्या आवडीनुसार काही कमी जास्त प्रमाणात घेतल्या तरी चालतील. आणि ह्या कापून मीठ लावून ठेवल्या तर त्याचं पाणी निघून जातं आणि कोशिंबीर जी आहे ती आपली घट्ट राहते. जर तसं केलं तरी चालेल किंवा ज्यावेळेस तुम्हाला जेवायचं आहे त्यावेळेस मग डायरेक्ट करायला घेतली तरी चालेल. पण आधी करून ठेवायची असेल तर त्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघून जाण्यासाठी थोडं मीठ लावून ठेवायचं, जेणेकरून त्याचं पाणी निघून जाईल आणि आतपर्यंत मीठ गेल्यावर टेस्ट पण चांगली येईल. आता हे सगळं मी एका पितळीमध्ये मिक्स करायला घेते. गा गाजर गाजराचे आपण खूप सारे हेल्थ बेनिफिट पाहिले होते. गाजराचा हलवा ज्या जी रेसिपी केली होती त्याच्यामध्ये ती रेसिपी शेअर केली आहे यूट्यूब चॅनलवर, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर हे आहे बीट. जेव्हा केव्हा तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी असेल आणि जर मेन सोर्स कुठला असेल तर तो हा असतो बीट, की बीट खायला सजेस्ट करतात. त्यामुळे आपली कोशिंबीरमध्ये बीट असेल तर ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आहेच आहे, परंतु त्याला कोशिंबीरीला एक गुलाबी सर असा वेगळा कलर पण येतो. त्यानंतर ना काकडी. कोशिंबीरमध्ये सगळ्यात टेस्टला कुठला चांगला भाजी लागत असेल तर ती असते काकडी, त्यामुळे तिचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. आणि काकडी कोणाला आवडत नाही असं होतच नाही, काकडी प्रत्येकाला आवडते. आणि हा टोमॅटो, टोमॅटो हा प्रत्येकाच्या घरात असतो, त्यामुळे फक्त काकडी ते कांदा आणि टोमॅटोची पण का कोशिंबीर केली ती सुद्धा छान लागते. आणि कोशिंबीर करताना ह्या टोमॅटोच्या ज्या बिया आहेत त्या घ्यायच्या नाही, त्या अशा बाजूला करून ठेवायच्या आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आता या ज्या आपल्या भाज्या आहेत त्या मिक्स करून झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक दोन चमचे दही घालून घेते. मी दोन लोकांच्या हिशोबाने कोशिंबीर करते. जास्त प्रमाणात करायचं असेल तर जास्त दही लागेल. त्याच्यानंतर दही टाकलं की दह्याला थोडा का होईना आंबटपणा असतो, त्यामुळे तो टेस्ट बॅलन्स करण्यासाठी लगेच साखर घालून घ्यायची. आणि आपण भाज्या कापून ठेवल्यानंतर मीठ लावलेलं नव्हतं त्यांना, त्यामुळे थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचंय आणि हे पुन्हा मिक्स करायचंय. तुम्ही पाहू शकता बीटामुळे आपल्या कोशिंबिरीला एक वेगळा कलर आलेला आहे. जर बीट नाही घातलं तर अशी पांढरी शुभ्र दिसते कोशिंबीर, परंतु बीट घातलं की अशी गुलाबी गुलाबी दिसते.
खूपदा कोशिंबीर घट्ट राहण्यासाठी हिंग पण वापरलं जातं, पण हिंगांचा हिंग हिंग ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस त्याचा जो वास आहे तो काही काहींना आवडत नाही किंवा टेस्ट पण आवडत नाही, त्यामुळे हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता आणि नसेल घालायचं तरी चालेल. अशा पद्धतीने नुसती खाल्ली तरी पण ती टेस्टला चांगलीच लागते. आता ही आपण घरगुती पद्धतीने किंवा घरच्या घरी बनवतोय, परंतु ज्यावेळेस केटरिंगमध्ये किंवा आचारी स्टाईलमध्ये बनवली जाते तर ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल जलजिरा पावडर टाकली जाते, त्याने पण एक टेस्ट वेगळी येते कोशिंबिरीला. आणि जलजिरा म्हणजे काही नसतंय, जलजिरा मसाला तुम्हाला जर करायचा असेल घरच्या घरी तर धने, काळी मिरी आणि आपले जे धने, काळे मिरे, जिरी आणि काळं मीठ, त्यातले जे खडे मसाले धना, जिरा आणि काळी मिरी हे थोडेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे तव्यावर किंवा कढईत आणि त्याच्यानंतर ना त्याची पूड करायची आणि ती आपलं साधं मीठ थोडंसं आणि काळं मीठ थोडंसं यांचं मिश्रण म्हणजे जलजिरा पावडर असती, ती जरी घातली तरी पण भारी लागते कोशिंबीर. पण मी आता घरच्या घरी बनवते म्हणून घातलेली नाहीये. आणि अशा पद्धतीने आपली कोशिंबीर तयार झाली. पण याला एक फायनल टच द्यायचा राहिलाय, तो म्हणजे कोथिंबीरीचा. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची जेणेकरून आपली जी कोशिंबीर आहे ती दिसायला पण छान दिसेल. अशा पद्धतीने आपली घर घरच्या घरी चांगले टेस्टी अशी कोशिंबीर तयार झाली आहे. चला तर मग लगेचच सर्व करून घेऊ. तुम्हाला आमची आजची ही कोशिंबिरीची साधी सोपी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.